अब्जाधीश पन्नास कर्ज बुडव्यांचे अडुसष्ट हजार कोटी रुपये माफ. टाळ्या वाजवा. वा सरकार वा. तुम्ही आमचे मायबाप आहेत, मायबाप. नेते आले की पाया पडतो आपण, पडा. आपले इलेक्शन चोरी व्हायला लागले तरी कोणाला तपास लागा नाही. ब्राझीलची एक बाई आहे, ब्राझीलचे मॉडेल आहे, तिने बावीस वेळा आपल्या देशामध्ये मतदान केलं हरियाणामध्ये. काल राहुल गांधींनी दाखवलं. खोटं आहे का खरं मला माहित नाही, पण जर खोटं असलं तर राहुल गांधींवर कारवाई करा, मग करा ना त्यांच्यावर कारवाई. आणि सत्य असेल तर नाक घासून माफी मागा देशासमोर. कधी आपलं त्याच्यावर कधी बोलायचंय, कधी सुधारायचंय? आता ह्या बिहारमध्ये इलेक्शन चालू येतं, त्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. व्हिडिओ आपण इथं मागण्यासाठी एवढेच लोक बसलो, काही संख्या नाही आपली. निग्लेक्ट करून टाकले सगळ्यांना, निग्लेक्ट. लोक इलेक्शनला मतदान करायला गेल्याच्या नंतर त्यांच्या तोंडावर सांगितलं जाते तुमचं मतदान झालं कसं? तुम्हाला नोकरी नाही मागत आम्ही, रोजगार मागतो. कोणी समजूनच घ्यायला तयार नाही. नोकरी नोकरी खाली कमेंट आणतात काही पण. अरे एवढी जर तुमच्याकडे अक्कल शून्यता असेल तर त्याला काय समजायचं आपण? असा समाज घडवणार आहेत का आपण? आणखी प्रशासनाचं कोणी आपल्या इकडे भेट द्यायला आलेलं नाही, कधीपर्यंत त्याची आपला वाट बघायची आहे. परंतु प्रशासनाला माझं इथं एकच सांगणं आहे की याच्यापैकी कोणाला जर काही झालं तर त्याची सर्वस्वी जिम्मेदारी ही प्रशासनाची असेल. कारण आम्ही या देशातले तरुण आहेत, कुठले भगोडे वगैरे नाहीत किंवा मोकार फिरणारे तुकार पोरं नाहीत. आम्ही शिकलेले मुलं आहोत, शिकलेल्या मुली आहोत आणि आपल्याला सहजासहजी प्रत्येक गोष्ट समजते. आपल्याला जास्त प्रमाणात विश्लेषित करून सांगण्याची काही आवश्यकता नाही. आपल्याला एवढं जरी समजतंय की आपल्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीयेत, आणि हे जर आपल्याकडे लक्ष द्यायला तयार नसतील तर ज्या वेळेस आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना काही होईल त्यावेळेस त्यांना मग आपल्या विरोधाचा कठोर सामना करावा लागेल हे निश्चित आहे. दुसरी गोष्ट, शासनाला माझं सांगणं आहे, मुख्यमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, कुठले नेते असतील, अधिकारी असतील, कृपा करून आम्हाला साथ द्या. आम्ही काही आगळं वेगळं काही मागत नाही तुम्हाला. आमच्या मागण्या तुमच्यावर काहीतरी बर्डन आणतात, काहीतरी आपल्या राज्याचं वाटोळं होऊन जाईल अशा काही नाही. ज्या मागण्यांनी राज्यात काहीतरी नुकसान व्हायला लागले त्या तुम्ही कधी कधी मान्य करता. पण हे जे गोरगरिबाचे लेकरं इथं बसले, शेतकऱ्यांचे लेकरं बसले तर मजुरांचे लेकरं बसले, त्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही म्हणजे नंतर तुम्ही प्रशासनात काय करता हेच मला कळत नाही. मी स्वतः युपीएससी करत होतो, पण आज मला खरंच वाटतंय की मी ते सोडून दिलं म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये बरं झालं. I A S होऊन मी पण भ्रष्ट झालो असतो काय. ते नाही केलं त्याचा आज मला शंभर टक्के आनंद होतोय, नव्याण्णव टक्के सुद्धा नाही.
त्याच्यानंतर आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना पण विनंती आहे, त्यांना जर काही व्हायला लागलं, जे उपोषणाला बसलेत, जास्त त्रास व्हायला लागला तर त्यांनी सांगायचंय, मनात ठेवायचं नाही. कारण तुम्ही जर आम्हाला सांगितलं नाही तर तुमचा त्रास वाढत गेल्याच्या नंतर दुसरं काही होऊ शकतंय. आपण एवढं पण त्यांना सोडून द्यायचं नाहीये, ते आपल्यासाठी बसले तर. आणि विनंती सगळ्यांना, तुम्ही पण इथं असताना काही जमेल्यामध्ये सापडले, सकाळी आपले काही प्रशिक्षणार्थी इथं स्टँडवर लघवीला गेले होते, लघवी करण्याचे पाच रुपये मागितले तिथं. किती? पाच. लघवीचे पैसे कुठे मागतात का? तरी पण ते मागितले गेले. मी म्हणलं का? ते म्हणले आमचे टेंडर आहेत. वा, लघवी करायचे टेंडर आमचे जानेवारीपासून पगार नाहीत. दादा सगळ्यांना जाऊन स्टँडवर लघवी करावं लागेल. तुम्हाला जर तिथं फ्री मध्ये नसले तर माझी ही पण प्रशासनाला मागणी आहे, किमान तेवढ्या गोष्टी तरी आम्हाला मोफत अवेलेबल करून द्या तिथं. आम्ही खातो ते सोडायचं तरी सोय करा. इथं आहे का एखादं बाथरूम आतापर्यंत? काय करते प्रशासनाचं? कुठं जायचं त्या त्यांनी आता बसलेले त्यांच्यासाठी काय सुविधा आहेत तिथं? कोणाचं काम आहे ती? प्रशासनाची जिम्मेदारी आहे की नाही? त्यांनी त्यांच्या गोष्टी पाळाव्यात. प्रशासनामधले लोक पण आपल्यासारख्या गरीब घरातूनच गेलेत, मला मान्य आहे, त्यांच्या अडचणी मला माहिती आहेत, सगळं माहिती आहे. पण तुम्ही मोठं मन करून थोडस सहकार्य, तुमचेच लेकर आहेत, तुमच्या लेकरांचे मित्र याच्यात काय असू शकतात, असं नाही ना. ते एक बाळा का मी सांगितलं मगाशी, माझ्या मानेवर काल येऊन बसला होता, मी त्याला कालच्या पासून इथे अर्ध्या शर्टवर फिरतोय. आपला तसे लोक दिसले ना, आपला थोडस गिन आल्यासारखी होती, पण आपणही तसेच आहेत. तसं नाही झालं पाहिजे, आपल्यातला चांगुलपणा आपला दाखवता आला पाहिजे. माझे कित्येक विद्यार्थी आहेत, असे विद्यार्थी मी येऊन शाळेत बसवायला भाग पाडले त्यांना. असं नाही की हे प्रशिक्षणार्थी इथपासूनच मी झेडपी मध्ये काम करतोय. मागच्या साडेतीन चार वर्षापासून मी मोफत झेडपीसाठी काम करतो, जिथं मला संधी भेटन तिथं. आणि माझा जानेवारी पासून माझा पण पगार नाही आला, पण मी कधी विचारलं नाही माझा करा, तो तुम्हाला घेऊन टाका, काय फरक नाही पडत, आणखी तितकीच देतो. फक्त ह्या मुलांच्या शाळांना नका पडून देऊ कधी म्हणच्या, याच्यासाठी मी इथे. जरी शासनाने सगळ्यांना नोकरी दिली ना, मी आज त्यांना सांगतो फक्त मला नका देऊ, सगळ्यांना देऊन टाका, तरी पण मोफत काम आयुष्यभर शेवटच्या पर्यंत जिल्हा परिषदेच्या शाळेसाठी शंभर टक्के सांगतो. फक्त त्या गरिबांच्या लेकरांना शिक्षणापासून वंचित करू नका, एवढंच माझं स्वप्न आहे, याच्या पलीकडे काही नाही. आणि आपण जर बेरोजगार राहिलो तर आपण पण भविष्यात गरीबच राहणार आहेत आणि आपल्या लेकरांचे पण स्वप्न मोडले जाणार आहेत, याची प्रत्येकाने जाण ठेवा प्लीज, नाहीतर तुमचा विचार भविष्यात कोणीच करणार नाही. मग एकदा तुम्ही शैक्षणिक दृष्ट्या पाठीमागं पडला की चार पिढ्या मागे जातात, नंतर आपल्याला तितकं पुढे नाही जाता येत. मी स्वतः अनुभवलंय, लहान असताना पासून मी कसा शिकलोय मला माहिती.
ज्यावेळेस घरातली परिस्थिती नसते ना. आज दुसरा प्रश्न राहिला, हे ग्रामपंचायत मधले जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत किंवा कुठलेही प्रशिक्षणार्थी आहेत, कुठल्या विभागातले असू द्या, ते पण गरिबांचे लेकर आहेत, त्यांना एक संधी द्या. ते काय तुम्हाला लईच असं लाखो रुपये पगार मागतात असं नाही. तुम्हाला नोकरी नाही मागत आम्ही, रोजगार मागतो. कोणी समजूनच घ्यायला तयार नाही. नोकरी नोकरी खाली कमी आणतात काही पण. अरे एवढी जर तुमच्याकडे अक्कल शून्यता असेल तर त्याला काय समजायचं आपण? असा समाज घडवणार आहेत का आपण? त्या लोकांना माझं सांगणं आहे, विरोध कशाला करावा हा जरा समजून तर घ्या विषय. कोणी विषय समजूनच घ्यायला तयार नाही. शासन का समजून घ्यायला तयार आहे ना शासन समजून घ्यायला तयार आहे. काय काय खराब होत चाललंय आपलं कळत नाही का? कधी आपलं त्याच्यावर कधी बोलायचंय, कधी सुधारायचंय? आता ह्या बिहारमध्ये इलेक्शन चालू येतं, त्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. व्हिडिओ आपण इथं मागण्यासाठी एवढेच लोक बसलो, काही संख्या नाही आपली. निग्लेक्ट करून टाकले सगळ्यांना, निग्लेक्ट. लोक इलेक्शनला मतदान करायला गेल्याच्या नंतर त्यांच्या तोंडावर सांगितलं जाते तुमचं मतदान झालं कसं, आणि आपण इथं बोलतो की उलट सुलट काय बोलायचं नाही, काय करायचं नाही, पाया पडतो तुमच्या, सुधरा, नाहीतर मग उलट करावं लागेल आणि सुलट करावं लागेल. तुमच्यासाठी फ्री फंड मध्ये काम करायला आम्ही काही मूर्ख नाही. तर तुमचे काम तुम्ही नाही करायचे, ते आम्हाला करण्याची वेळ यायला लागली. जर ते तुम्ही टायमाला केले असते तर ही परिस्थिती आली नसती. ह्या लोकांना रोजगार तुम्ही देऊ शकत नाही, शिकवले कशाला? नाही देऊ शकत. क्रिएट करा, प्रायव्हेट मध्ये करा, कुठं करा, का नाही केले मग? इथून मागचे कोणते बी सरकार असते, कित्येक सरकार आले गेले, या पक्षात या पक्षात, मूर्ख मूर्ख नाहीत ना आपण सगळे. तुमचे पक्ष बदलतो, तेच मंत्री तेच संत्री, काय आहे? आणि गरीब लोक मात्र तेच गरीब. लुटारूंना खूप प्रोत्साहन. कित्येक उदाहरण आहेत माझ्या समोर. भ्रष्टाचार कंप्लेंट तयार नाही होत, आपली कोण घेणार आहे? आपले इलेक्शन चोरी व्हायला लागले तरी कोणाला तपास लागा नाही. ब्राझीलची एक बाई आहे, ब्राझीलचे एक मॉडेल आहे, तिने बावीस वेळा आपल्या देशामध्ये मतदान केलं हरियाणामध्ये. काल राहुल गांधींनी दाखवलं. खोटं आहे का खरं मला माहित नाही, पण जर खोटं असलं तर राहुल गांधींवर कारवाई करा, मग करा ना त्यांच्यावर कारवाई. आणि सत्य असेल तर नाक घासून माफी मागा देशासमोर. जर मताची चोरी एकच हक्क आहे ना आपला, समानतेचा हक्क, सगळ्यांना एक मतदान. मग हे चाललंय का? याच्यावर आपण बोलायचं नाही तरुणांनी. तुम्ही म्हणतात माईक नाही लावायचं, काय नाही लावायचं, कुठलं प्रशासन काय आहे? त्यांना त्यांचं काम समजत नसेल, आपण समजून सांगतो, हे चुकी का आपली? काय प्रॉब्लेम आहे? तुमचे जिल्हा परिषदेचे सदस्य, जिल्हा परिषदेचे जे अधिकारी असतात, झेडपीच्या शाळा सांभाळणारे, ते तुमच्या शाळेपर्यंत येतात का? सांगा मला, तुम्ही येतात का? सगळे तिथं काम करतात ना आता वर्षापासून, अकरा महिन्यापासून येतात का? किती वेळा अधिकारी येतात आपल्या शाळेवर, किती वेळा चाचपणी करतात? मग त्या सगळ्या अडवणुका फक्त आपल्यालाच आहेत.
ह्या अडवणुका चालणार नाहीत. आपला पण सुधारावं लागन, आपला प्रश्न कटाक्षाने ते उचलावं लागते. तुम्हाला जर इथं कटाक्षता आवडत नसेल तर सांगून टाका, आम्हाला घरी जाऊ द्या. काही नको तुमच्या पहिला बेमा, माझा तर काही एवढा विश्वास नाही तुमच्या जीवावर, आपण काही करतही नाही. जेवढा स्वतःमध्ये दम आहे तेवढंच करणार आणि करून दाखवणार शेवटी. आणि ते पाठीमागचा माझा जेवढा पगार आहे ना तो राहिलेला, तुम्हाला विनंती आहे प्लीज मला देऊ नका, तुम्हाला दान, पण एक शाळा तेवढ्या याच्यात सुधारून दाखवा तुमची अवकात असली तर. सत्तर हजार रुपये माझे बाकी येतं, तेवढे सत्तर हजार तुम्हाला आणखी सत्तर देतो. मला एखाद्या मंत्र्याने फोन करायचा, Wanve Sir मला सत्तर हजाराची गरज आहे, एक शाळा सुधारायची. सत्तर हजार आणखी माझ्या पदरचे देणार, आईची शपथ घेऊन सांगतो शंभर टक्के देणार, पण एक शाळा सुधारून दाखवा मला, तरी मी तुम्हाला मानेन. काय चाललंय आमच्या शाळेवर चार वर्ग आणि एक शिक्षक, ते गुतले दिवसभर ऑनलाईन मध्ये. काय चाललंय? ह्या लोकांना जाऊ द्या ना, गावातली रियालिटी कळू द्या, गावगाड्यातली कळू द्या, शहरांमधली कळू द्या, लघवीला पाच रुपये मागतात ते कळू द्या. हा, आणि आपण समजतो आपला देश खूपच सुंदर बनवलाय, सुंदर होता देश. अहो या देशामधले लोक काय होते, महात्मा गांधी होते आपल्या देशामध्ये, आपले गौतम बुद्ध आपल्या देशामध्ये जन्माला आले, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या जन्माला आलेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या देशामध्ये जन्माला आलेत. ह्या लोकांचा हा देश आहे, आपण कसा बनवतोय, कसं तरुणाला भरकवतोय. आपले तरुण कुठं शेंदूर लावलेला दिसला असे काय? माझ्या गावातली शाळा बंद पडायला लागली, लाज वाटते सांगायला, ते गाव चाळीस लाख रुपये खर्च करून सप्ताह करायला लागले, पण गावातली शाळा बंद पडायला लागली तिथला कळा नाही. निर्लज्ज लोक झालेत, निर्लज्ज बुद्धिहीन लोक झालेत.
कुंभमेळ्यासाठी साडेपाच हजार कोटीचा निधी मंजूर होतो आणि आमच्या प्रशिक्षित तरुणांना सहा सहा महिने वेतनापासून वंचित ठेवण्यात येतं.
आणि मंजूर होतो, लांब ठेवलं जातं. मग तुम्ही जर गरीब राहिले नाही तर मग यांना धर्माच्या नावावर मतदान कसं करणार, जातीच्या नावावर कसं मतदान करणार आहेत? त्याच्यामुळे गरीब ठेवायचं यांना तुम्हाला. प्रश्न विचारायचे नाही म्हणजे ही कुठली गोष्ट आली, संविधानाने हक्क दिलाय तुम्हाला. इथंच विचारावं असं काय नाही, कुठं पण राहून उभा राहून विचारू शकतो.
माणूस हा धर्मासाठी आहे असं आपल्या.
तो धर्म आपल्या घरचा आहे, घरी पाळू आपण. तुम्ही आम्हाला धर्म शिकू नका, आमचा आमचा धर्म आम्हाला शिकवतो. अवघे विश्वची माझे घर, तुम्ही घराघरात माणसं फोडलेत. कळतो का धर्म तुम्हाला? हिंदू धर्म आहे आपला हिंदू. आपण हिंदुत्व हिंदुत्व करून तलवारी घेऊन पळायला हिंदू आहेत काय? अवघे विश्वची माझे घर असं सांगणार आपला धर्म आहे. आणि संत तुकाराम महाराजांच्या नावावर माझं नाव ठेवलंय. माझा परिवार किती धार्मिक असेल विचार करा. तुकाराम नाव आहे माझं, तुकाराम. मला धर्म नाही शिकवायचा कोणी.
काय तो आणि कुठल्याही कोणाचा काही प्रश्न असला, काही तुमची उणीव असली, तुमच्या आवाजाला आहे ना प्रोत्साहित करत नाहीत, मला माहिती आहे. असलं तर आज मी मध्ये उभा आहे, सांगा मला कोणाचा काही असलं तर सांगा. बोलायला लाजायचं नाही, कोणाला भ्यायचं नाही, कोणी आपलं बाप नाही. आपण काय काय चुकीचं करत नाही, कोणाला दगड मारले नाहीत, कोणाला शिव्या दिल्या नाहीत. ही पोटातून आलेली आग बाहेर येते, आपण ते नजरेने पाहतो. आपल्याच आपण म्हणतो ना लहान असतानापासून भारत माझा देश आहे, सगळे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्याबरोबर दोन महिला आल्या होत्या. काल असं बोलता बोलता विषय निघाला, आपण मानतोत का खरंच बहिणी दुसऱ्यांच्या महिलांना मानतोत का? भिकारी बुद्धी झाली आपली, भिकारी बुद्धी. एकच गोष्ट फक्त, महिला दिसली की तो पुरुष त्याचं मन वेगळं, पुरुष दिसला की महिलांचं पण मन, त्यांचं मला सांगता येत नाही पण होतच असेल ना काहीतरी. आपण बांध बांधव आहेत ना, तसं वागत नाहीत एकमेकांना एकमेकांबरोबर, नाही तर महिलांची आणखी संख्या वाढली असती. होतो का नाही प्रॉब्लेम घरी निघताना? त्या महिला म्हणल्या की सर तुमचं स्पीच आमच्या घरच्यांना ऐकवायला दिलं, ते म्हणले ह्या माणसावर डोळे झाकून मी विश्वास ठेवू शकतो, आणि त्यावेळेस त्या इथं आल्यात. आणि आता त्या घरी पोहोचल्यात. मी त्यांना इथून निघल्यापासून दुसऱ्या आतापर्यंत कमीत कमी दहा वेळा फोन केला. रात्रीचं मी चार वेळेस उठून फोन केला की तुम्ही ठीक आहेत का, पोहोचतात का, काही प्रॉब्लेम आला तर मला फोन करा. एवढी काळजी आपल्याला घ्या घ्यावं लागती. कशामुळं? कारण तसं वातावरण राहिलं नाही, नाही आपण कोणाच्या भरोशावर काही करू शकत. आणि या महिला तरी पण इतके आता यांच्यासाठी पण खूप पाच मिनिटं टाळ्या वाजवा तुम्ही, तरी पण इथे आता सगळ्यांसाठी वाजवा, वाजवा, आवाज आला पाहिजे. आणि आता सरकारच्या उत्कृष्ट कामासाठी आपल्या एकदा टाळ्या वाजवायच्या. ही न्यूज माझ्याकडे आणून दिली आमच्या बंधूंनी. अब्जाधीश पन्नास कर्ज बुडव्यांचे अडुसष्ट हजार कोटी रुपये माफ. टाळ्या वाजवा, वा सरकार वा. तुम्ही आमचे मायबाप आहेत, मायबाप. नेते आले की पाया पडतो आपण, पडा. आता.